मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती महाराज जन्माला आले, कारण निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान नाही. दुसरं ज्ञानदेव, ज्ञान प्राप्त झालं की जीवन मार्ग सोपा होतो. कळतंय ना मराठी? ज्ञान प्राप्त झालं की जीवन मार्ग सोपा होतो म्हणून ज्ञानदेव. तदनंतर तिसरं सोपान, ज्ञान सोप्या मार्गाने केलं की आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताई. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई हे चार नावं म्हणजेच मानवी मान मनाचे चार अवस्था. त्या बैलाचे, त्या धर्माचे चार पाय म्हणजे ज्ञानोबा, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताई आणि निवृत्ती हे चार धर्माचे पाय. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. म्हणून कधीतरी तुम्ही नका गीता वाचू, नका श्रीमद भागवत कथेचं पठण करू, तुम्ही नका कधी तुमच्या आयुष्यामध्ये शिवमहापुराण ऐकू, काही हरकत नाही, पण सरळ मराठी भाषेच्या शब्दामध्ये ज्ञानोबारायांनी आपली भाषा सगळ्यांना समजावी. श्रीमद भगवत गीता समजत नव्हती म्हणून तिचा उल्लेख ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथामध्ये केला. ती ज्ञानेश्वरी समजून घ्या कधीतरी, आपल्या जीवनाचा मीपणाचा अहंकार कधी निघून जाईल हे आपल्यालाही समजणार नाही.